इमर्जन्सीमध्ये दुर्गाला ॲडमिट केलं आहे मोठा डॉक्टर जिथं जिथं राहत होते तिथं. रक्त दिलं, ब्लड दिलं चेक करायला. ही एक, ही एक, ही एक, प्लस मेडिकल दिलं आहे आणि ही दुर्गाची फाईल आहे आणि प्लस एक सर पण काढले आता बघा, यामध्ये एक सारा पण आहे.
20 40 00 50.
हां, राधूचं बघा मेडिकल किती घेऊन आलो. एवढं औषधं दिले ते आता, एवढे इंजेक्शन दिले, सलाईन आणि औषधं बाटल्या. काय रे कृष्णा, तू आला का? हा, दुर्गा आहे की ॲडमिट केली आणि या फाईलमध्ये 5000 रुपये ॲडव्हान्स भरायला लावला बघा. हां हां, आणि एक फॅन भेटली, त्यांनी सेल्फी घेतला आणि कॅडबरी दिल्या दुर्गाला. कृष्णाला एक देतोय. काय आली काय?
नाही, ह्याला आणाय गेलतो मी.
हां, ते काय ही औषध दिले ते डॉक्टरांनी आता लिहून पिशवीभर. धरा ही घ्या. चला. तर असं अचानक एकाएकी चांगली असताना दुर्गा माऊला काय झालं असं सर्वांच्या मनात प्रश्न आला असेल. हे फुटेज बघून, काय व्हिडिओ बघून आणि टायटल आणि थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल. तर आता सध्या मित्रांनो दुर्गा माऊ ICU मध्ये ॲडमिट आहे आणि तिथं आहे प्रियंका. तर झालं काय तर ऐका. तर म्हणलं चला यूट्यूब फॅमिलीला सांगावं. आणि ते सांगण्या अगोदर मी घरी का आलो माहिती आहे का? तर ओमन राधाने दोघंच घरी ती आणि दोघांनी धिंगाणा केला. घरातलं भाजीपाला हे ते काय घरातले वस्तू विस्कटले असं मला शेजारचा कॉल आला आणि प्रियंकाचे गपचूप कपाटातले पैसे घेऊन फाडले पण 200ची नोट त्यांनी. शेजारच्या ताईने पैसे ठेवले होते, आल्यानंतर माझ्याकडे दिले. ही शाळेतनं आले ती. तर आलो घरी, तर ह्यांना समजून सांगितलं, कॉम्प्युटर बघत बसल्या ती. चला म्हणलं यूट्यूब फॅमिलीला पण सांगावं. मित्रांनो, रात्री काल दुर्गा माऊला हॉस्पिटलमधनं आणलं होतं, कप झालता म्हणून आणि खोकला आलता म्हणून. आणि रात्रीपासून तिचं पोट नुसतं खालीवर खालीवर लय होत होतं. असं खालीवर होत होतं की जणू का असं वाटत होतं की काहीतरी तिने गिळलं या, काहीतरी तिच्या पोटात गेलं आहे. पण रात्री प्रियंकाने ओव्याने शेकलं, तिला झंडूबाम लावला, विक्स लावले वगैरे, हे ते औषध पाजले मी, दुपारी पाजली, रात्री पाजली. पण झालं काय अचानक बघा, तर रात्री तुम्ही बघितले की तिकडं पांडून प्रियंका केलता, प्रियंका गेलती, पण दुर्गा माऊ झोपली होती. ॲक्च्युली तिला पण घेऊन गेलती झोपेतनं उठून, रिटर्न आणली. आई पण इथंच होते. रात्री ओव्याने शिकली, पण सकाळ झालं काय ऐका, सकाळ असा प्रकार झाला, तोंडच उघडत नव्हते ते. आता लेकरू ऊ आ असं काहीतरी कंत ओरडतं, काहीतरी वस्तू दिसल्यानंतर बोलतं, मागतं. आणि मी रोज ओमला शाळेत सोडायला लागलो, लगेच दारात येते, मा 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 म्हणते, पळत येते, गाडीवर बसते, नाही तर ओरडते. सकाळी तिला मी म्हणतोय चल मी ओमला शाळेत सोडवा चाललो चाललो, नुसतं अशी बघत बसली, नुसतं तोंडाकडे बघायची, अंग टाकून दिलं, पाक पिकळून गेली. म्हणले अचानक असं कसं काय? आणि सकाळी एका तुम्हाला सांगतो, मी झोपेत होतो, झोपेतच प्रियंका म्हणली होय हो. मी म्हणलं काय? दुर्गा म्हणले तोंडच उघडा नाही, तोंड उघडा नाही काहीतरीच. मी झोपेत, वडील पण होतं, वडील म्हणलं घे बरं तिला मांडव, मांडव घेतलं आणि तिचं तोंड उघडत होते दोघं तिघं, पण पोरीने काय तोंड उघडलं नाही, दात खेळी बसल्यावरच तुम्हाला सांगतो तोंड अर्धा तास अपदत होती, पण तोंड काय उघडलं नाही. परत त्याला तोंडात बोट घातलं तरी पण मग थोडी रडायला लागली. मग तुम्हाला सांगतो आम्ही घाबरलो आणि तिचं पोट खालीवर खालीवर होताना ते बघून पण अजूनच जास्त धडकी भरली. मग काय केलं, <clears throat> हॉस्पिटलला नेलं. पहिले म्हणलं समजा राहू दे म्हणलं, पण हॉस्पिटलला घेऊन जावं. हॉस्पिटलला गेलो मित्रांनो, तर तिथं गेल्यानंतर डॉक्टरांनी ती बघितलं. डॉक्टर म्हणले काल तुम्ही आल्याला? म्हणलं हा. तर म्हणले काल असं नव्हतं ना काय? म्हणलं नव्हतं ना, काल तुम्ही औषध वगैरे दिली ती पाजली, वेगळंच व्हायला लागलं, काय गिळलं आहे का तिने? म्हणलं बघा चेक, तिचं तोंड वाचलं फिसलं तसले घातलं काहीतरी चेक केलं, पण तसं काय नाही. डॉक्टर म्हणलं पाठ दिस ना तुम्ही हे करायचं. एक चिठ्ठी दिली मला, दाखवतो तुम्हाला. सोनोग्राफी करायला सांगितली. पडदिस ना तिच्या पोटात सोनोग्राफी करा म्हणले आणि हे करा, एक्सरे काढा म्हणले. ते पोरीला म्हणले श्वास घ्यायला त्रास होतो आहे म्हणले. आणि ती चिठ्ठी दिलेली, हे बघा अशी ती चिठ्ठी आहे सोनोग्राफीची मला दिलेली. आणि मी काय म्हणलं, आयला एवढं खर्च इकडं काय काय होण्यापेक्षा मोकार चांगल्या हॉस्पिटल, एकदम बारामतीमधला एकदम मोठा दवाखाना, महाराष्ट्रातनं लोक येतात. आपले राधूसुद्धा तिथंच 5 दिवस ॲडमिट होती. माहिती आहे राधूची परिस्थिती कशी झाली, तशी आता दुर्गाची झाली. तर तिथं एमर्जन्सी नेल्या नेल्या काय झालं माहिती आहे का, तिथं गेलो की तिथं दुर्गाने अंग टाकून दिलं, तर नुसतं पिकळून गेलं ते आणि असं नुसतं पोट नुसतं खालीवर होत होतं. तिथल्या सिस्टरने बघितलं, म्हणल्या नाव सांगा. मग नाव सांगितलं मनस्वी सोमनाथ. तिने बघितलं, म्हणले काय होतंय बाळाला, काय होतंय? म्हणलं काय नाही हो, म्हणलं काहीतरी तोंडच उघडा नाही, म्हणलं बोला नाहीच तो का पोटाला पिटाला हात. म्हणले एमर्जन्सीमध्ये घेते. डबल चार्ज घेतला, पण तुम्हाला सांगतो लगे पाठ दिसणं फी ही ती केलं त्यांनी. आतमध्ये चिठ्ठी दिली. आम्ही बसतोय बाकड्यावर तोवर तो लय नंबर असतात. पहाटे 4 वाजल्यापासून लोक येतात, 2-2 दिवसांनी नंबर लागतात, कधी दिवसांनी नंबर लागतात.
तर मी गेल्यानंतर काय होतंय का, काय धिंगाणा करताय? तर इमर्जन्सी लगे डॉक्टरांना दाखवलं की आतमध्ये बोलून घेतलं. जेवायला बाई. हा गबस जरा शांत राहा. तर त्यांनी तुम्हाला सांगतो तिची परिस्थिती बघून इमर्जन्सीमध्ये डॉक्टरांनी आतमध्ये बोलून घेतलं, झोपवलं, तोंड पुन्हा तसंच चेक केलं, पोट हात, अरे म्हणलं काय झालं हे एवढं धाप लागली मुलीला, म्हणलं छाती पूर्ण भरून आली तिची, श्वासच घ्यायला हे नाही, दमछाटी झाली म्हणलं तिची, तिचं तू उच्चार तोंडातनं फुटा नाही. पाडदिस नाही म्हणले जावा एक्सरा काढून घ्या. खाली नेलं पाडदिस नाही, एक जण पोरगं तुम्हाला सांगतो बारकं होतं उघडं, त्याचा एक्सरा काढ, त्याला पहिले हटवलं साईडला. त्या डॉक्टर म्हणलं की इमर्जन्सी घ्या, त्याचं राहू द्या. मग ते दुर्गाच्या गळ्यातलं तोडलं हो का तुम्हाला दाखवतो गळ्यातलं तिचं काय होतं ना हे असलं घातलेलं, हो का, हे कात्रीनं पडदिसनं कटफिट केलं. हे देवाचं रुद्राक्षण, हे दृष्ट जाते मणी दातखिळीचं, ही काढलं पडदिसनं तुम्हाला तिचा एक्सरा काढून घेतला. एक्सरा काढला की पडदिसनं म्हणले की पडदिसनं वरती ICU मध्ये आणा, एक जण इथं पेमेंट करा, पेमेंट तिथलं केलं, वरती नेलं, वर नेलं की लगेच आतमध्ये त्या रूममध्ये घेतलं. 4-5 डॉक्टरांनी तिला तुम्हाला हात धरला, ते सुई वगैरे समजा लावलं फिवलं. तेव्हा मी गेलो तोपर्यंत प्रियंका बाहेर उभा होत्या. मी हुडकत गेलतो कुठे कुठे, पण तिथंच गेलो. प्रियंका लागली बारीक तोंड करून रडायला. म्हणलं रडू नको गबस, काय झालं एवढं, सुई लावतात म्हणलं, हाताला तसली पट्टी वगैरे, हात वाकू नाही म्हणून ते लावून लगेच 5 नंबर खोटावरती घेतला ICU मध्ये. परदेसनं डॉक्टर आले, ऑक्सिजन लावला नाकाला, बघितलं तुम्ही आता फुटेजमध्ये, ऑक्सिजन लावला, BP check केला पायाचा हाताचा, असं हाताला ती लावून, आणि मला मेडिसिनची चिठ्ठी दिली. पडदेसनं मेडिसिन आणलं एक 1,500चं. तोपर्यंत कृष्णानं आपा आलं, तर तुम्ही बघितलं ते पण. लगे रक्त 3 बॉटल रक्ताच्या काढल्या छोट्या छोट्या, ती केलं. लॅबला गेलो, समजा टेस्ट करायला ती लावलं आहे, तिथं पण दिलं आहे ती. नंतर फाईल दिली, म्हणले डिपॉझिट 5,000 भरा. फाईल घेऊन गेलो, ती पण बघितलं तुम्ही तिथं, ते डिपॉझिट 5,000 रुपये केलं. आणि प्रियंकापाशी आलो तर रडत होती, मागत होती खायला. मग तिला डॉक्टर म्हणले पाजू नका, तिला चुकणे आणून दिली मी. तोपर्यंत मला घरनं कॉल आला की बाबा शेजारच्या अश्विनताईचा की पोरांनी तुमच्या समजे म्हणजे सांगायचं म्हणजे ते फ्रीजमधले काजू बदाम समजे इसकटून टाकले त्यांनी.
आणि 200 ती प्रियंकाने पॉकेट ठेवलं होतं, त्यातली ती नोटा काढली आणि 200ची नोट फाडली, बाकीचे पैसे त्यांनी घेतलं. मी म्हणलं मी घरी जाऊन येतो, पोरं लय धिंगाणा करायला लागले. मी आलो, समजा ती व्यवस्थित ठेवलं कपडे फिपडे आणि ती त्यांनी पैसे दिले. ती 200 नोट फाटलेली कुठे काय की दाखवतो तुम्हाला असं इथं. तर तिला केलं ॲडमिट. आता इकडं बघा, आई पण आली वाटतं इकडं. मी बसलो होतो, म्हणलं चला आपल्या.
पेप्सी आणली ते पोरांना खायला.
होय, तिकडं कोण आहे खाली? कोण आहे खाली घरी?
खाली पूजा नापाया.
होय, पांडू कुठं गेला?
पांडू शूटिंगला नाही गेला.
होय.
ए बस.
हे नाही, तू पैसे फाडलेले कुठे आहे का राहतो? हे नाही, पैसे फाडलेले कुठे आहे?
दाखवले हा.
ही पक ही केलं हो, बडीशेप काश्मीर मिठाईच्या पुड्या, मोठा पुडा फोडला हो का, इथं टाकला.
धरलं.
आता 200ची नोट एक दाखवतो तुम्हाला.
कोणी खोलला पुढा? कोणी खोलला?
ह्या ओमने लय धिंगाणा केला त्याने. ठीक आहे, हे ठेवलं तरी मी सांडलं होतं त्याने, काजू बदाम संध्याकाळ केलं. मला हे अश्विन ताईने कॉल केला. इथं आलो मी घरी, पैसे पण ठेवलं. आणि ह्याच्यात तुम्हाला सांगतो हो का, इकडं हे काजू बदाम इकडं घालून ठेवलं हो का ह्याच्यात. लय धिंगाणा करते ती, हेच करते ते. काश्मीर मिठाई हो का, हे पुढे फुलले बघितले असले पुढे जेवण झाल्यानंतर खाय हे फोडले त्या समजा घरात इसकटले. सांगायचा उद्देश काय, ते असं हे करतात म्हणून मी घरी आलो इमर्जन्सी. आता आई आली या, आता घरी तुम्हाला सांगतो, आई थांबेल घरी, थांब इथं पोरांपाशी.
मी कशी भीती.
मी तर म्हणलं कृष्ण राधाला तिकडे ने हो मला.
नको इथं कशा परत कुलूप लावा लावीन, ये ये मला यायचं म्हणलं तर.
मग तुला तुझी चावी तुझी संग राहील की कोरोना काय तुझं काम?
नको. बरं बघू आता तिला 3 दिवस करतात ॲडमिट का 4 का 5 दिवस काय माहिती. ठेवलं ॲडमिट तर केलं, 4-5 दिवस लागन म्हणले. आता तिथं कंटिन्यू राधू सारखंच. तर आई आली बघा. तर चला मी आता जातो हॉस्पिटलमध्ये, बघतो तिथं प्रियंका एकटीच बसली. मला इथं थांबून जमणारच नाही, कारण ती बारीक तोंड करते. दुर्गा रडायला लागली की लगेच ती पण बारीक तोंड करून रडकून येते तिचं बघून. ते आणि ते हाताचं ऑक्सिजन आणि ते हाताचं ते बीपीचं आणि ते समजा काढून इसकटते, फेकती सारखं, रडती.
दुखत असेल तिचं.
तिथं फॅन पण भेटले. मी मेडिकल घेत होतो तिथं मेडिकल ते हळूच आले फॅन, म्हणल्या वाघमारे तुम्ही, मी मग धरणं बघते म्हणले तुम्हाला, म्हणले आम्ही व्हिडिओ बघतो मोरगावचे आम्ही.
आणि एक सेल्फी घेते, सेल्फी घेतले आणि दोन कॅडबरी दिले बघा त्यांनी, हे कॅडबरी. मग तिथं कृष्णाला एक दिली मी आणि एक दुर्गाला थोडीशी फोडून चारली. ती म्हणले माझ्याकडनं तिला कॅडबरी द्या, काळजी घ्या, मुलीला चक्कर आलं ते. तर चला मी आता निघालो आहे हॉस्पिटलला. आता काय होतंय दुर्गाला काय नाही, धाप कमी झाली का धापा देते, काय काय होतंय ते तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये दाखवतो मी.